भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई हे होते. शिवाजी महाराज लहानपणापासूनच हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी रायगड, कोंढाणा, सिंहगड यांसारखे बळकट किल्ले मिळवले होते. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. स्त्रियांचा आदर केला होता. स्वराज्यामध्ये अनेक नवीन योजना आखल्या होत्या. असा दीनदुबळ्यांचा कैवारी, जाणता राजा, जनतेचा राजा, लाडका राजा 3 एप्रिल 1680 रोजी काळाच्या पडद्याआड गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला. अशा या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार तर झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.